पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व अर्बन बँक ते कॉटेज हॉस्पिटलला जाणारा रस्ता हा अत्यंत आवश्यक असणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. तसेच अर्बन बँक ते एस टी स्टँडकडे जाणारा रस्ता व शहरातील सर्व रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले होते मागील तीन महिन्यापूर्वी. त्यावेळेस मुख्याधिकारी यांनी लवकरात लवकर रस्ते दुरुस्त करून घेतो असे आश्वासन दिले होते, परंतु आषाढी यात्रेच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी येऊन सुद्धा रस्त्याची कामे निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहेत. तरी त्वरित रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी युवक काँग्रेसने निवेदन देत नगरपालिकेकडे केली आहे. यावेळी पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष संदीप पाटील, तसेच काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष अमरजी सूर्यवंशी, पंढरपूर मंगळवेढा युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष सोमनाथ आरे त्याबद्दल, तसेच शहराध्यक्ष गणेश माने, युवा काँग्रेस उपाध्यक्ष संग्राम मुळे, युवा काँग्रेस उपाध्यक्ष रवी अग्रवाल, तसेच युवा काँग्रेस शहर सचिव अक्षय वनसाळे, अण्णासो पवार, राजेश सुरवसे, अनिल माने, मारुती धोत्रे, सचिन जगताप, रोहित सुरवसे व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज पंढरपूरमध्ये जे रस्त्याला खड्डे पडलेत का खड्ड्याला रस्ता झाला हे आम्हाला काय कळलं नाही. त्या विषयावर युवक काँग्रेसच्या वतीने नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि ते लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावे हे आम्ही त्यांना कळवण्यात आले की त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की एक ते दोन दिवसामध्ये ते खड्डे बुजवून घेतो आणि पाऊस कमी झाल्यानंतर खड्डे बुजवून घेतो आणि ते नाही केलं तरी पुढच्या आठवड्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नगरपालिकेला दिलेला आहे रोकडे साहेबांनी.